नमस्कार, मी वास्तुतज्ञ ज्योतिर्विद Anand Pimpalkar. प्रत्येक वर्षीचं राशी भविष्य आपण प्रत्येक वर्षी पाहतो. 2025 हे वर्ष तुम्हाला कसं जाणार आहे हे मी तुम्हाला सांगतोय, परंतु हे सगळं समजून घेण्याआधी Anand Pimpalkar Anandi Vastu हे फेसबुक पेज आणि याच नावाचं यूट्यूब चॅनल लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर त्वरित करा. राशींवर आधारित आलय माझ्या राशीला हा चित्रपट जर तुम्हाला पाहायचा असेल तर ॲमेझॉन प्राईमवरती तुम्ही तो जाऊन पाहू शकता. मेष राशीपासून मीन राशीपर्यंतचे सर्व भाग Anand Pimpalkar Anandi Vastu या आपल्या यूट्यूब चॅनल आणि फेसबुकवरती पाहायला मिळतील. त्याचबरोबर या वर्षीची दिनदर्शिका Anandi Vastu ही सर्वत्र उपलब्ध आहे. आपण आपल्या जवळच्या दुकानदाराकडे हिची मागणी नोंदवा आणि जर तुम्हाला मिळत नसेल तर जो खाली नंबर येतोय त्यावर संपर्क साधा, आपल्याला ती घरपोच मिळेल. चला आपण पाहूयात 2025चं राशी भविष्य. पाहूयात आपण कन्या राशीला 2025 हे वर्ष कसं जाईल. सुरुवात तुमच्यासाठी जी आहे सालाची, या वर्षाची, त्यावर खर्च आणि कमाईमध्ये संतुलन बसवणार असेल. जिथं मंगळ महाराज एकादश भावात आणि बृहस्पती महाराज नवव्या भावात बसून तुमच्या कमाईला वाढवत असतील, तेव्हा तेच शनी महाराज आणि शुक्र महाराज सहाव्या भावात बसून तुमचे खर्च वाढवण्याकडे इशारा करतात. अशात कमाई आणि खर्चामध्ये संतुलन बसवणं हे तुमच्यासाठी थोडं अवघड ठरेल, पण ते आवश्यक आहे. तुमच्या बँक बॅलन्समध्ये वाढ होईल, परंतु अनावश्यक खर्चामध्ये तुमचं धन व्यर्थही होईल. अशा स्थितीमध्ये तुम्हाला सावधानी ठेवायला लागेल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे बँकेचे फ्रॉड होतात ना, ते देखील यावर्षी तुम्हाला काळजी घ्यायची आहे. कारण नसताना कुठेतरी पैसे दिले त्यामुळे तुम्ही चिंतित होऊ शकता. अचानक खर्च सोडले तर खूप मोठी समस्या मात्र दिसत नाही. तुमची आर्थिक स्थिती या वर्षभरामध्ये खूप चांगली राहणार आहे. कन्या राशींच्या मंडळींनी यापूर्वी वर्षभरामध्ये जो काही मोठा त्रास झाला असेल, काही किरकोळ त्रास झाला असेल, तो यावर्षी राहणार नाही. मात्र किरकोळ किरकोळ आजार पण मात्र चालू राहील. पाठच दुखतंय, पोटच दुखतंय, पायाचे त्रास होत आहेत, अशा प्रकारचे त्रास वर्षभरामध्ये जाणवत राहतील. त्यामुळे सातत्याने घरात आराम करण्याची इच्छा होईल, कामाला जायचा कंटाळा येईल, व्यवसायाच्या ठिकाणी जायचा कंटाळा येईल. परंतु असं काही करू नका. चांगल्या डॉक्टरच्या सल्ल्यामुळे तुम्ही मल्टीव्हिटॅमिन डी, B12 यासारख्या गोष्टी तुमच्या शारीरिक कमतरतेला भरून काढतील. अर्थात ते डॉक्टरच्या सल्ल्यानुसार तुम्ही निश्चित उपचार करून घ्या, म्हणजे मोठा त्रास होणार नाही. यावर्षी काही जे संक्रमण आहेत ते तुम्हाला नेत्र आणि पायाच्या संबंधित समस्या या निर्माण करू शकतात. परंतु चांगली एक गोष्ट अशी आहे की पंचमदृष्टीने नवम भावात असलेले गुरु महाराज तुमच्या राशीला पाहतात, त्यामुळं तुम्हाला सर्व समस्यांमधून बाहेर निघण्यासाठी ते तुम्हाला मदत करणार आहेत. करिअरच्या बाबतीमध्ये सूर्य चतुर्थ भावात असून तो दशम भावाला पाहिल, त्यामुळं नोकरीमध्ये असलेल्या समस्या कमी होतील. सरकारी क्षेत्रामध्ये लाभ होण्याचे योग बनतील. वरिष्ठांकडून तुमचं कौतुक होईल, वरिष्ठांचं तुमचं सानिध्य वाढेल, त्यांच्यासोबत तुमचं काम करणारं संधी तुम्हाला मिळतील, सहकर्मचारी तुमच्या पक्षामध्ये राहतील, ज्यामुळे तुम्हाला उत्तम तुमचं प्रदर्शन करण्यामध्ये यश मिळेल. वर्षाच्या उत्तरार्धात अधिक उत्तम स्थिती तुम्ही अनुभवाल. मनासारखी कामं बिनधास्त होतील, परंतु अति आत्मविश्वास ठेवू नका, ओव्हर कॉन्फिडन्स नुकसानीचा ठरू शकतो. कन्या राशीची जी मंडळी शिक्षणामध्ये आहेत त्यांचा एकाग्रतेचा अभाव होईल, म्हणावा असं समाधान लाभणार नाही. त्याचबरोबर अभ्यास करताना मन भरकटण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर मित्रमैत्रिणींबरोबर अति वेळ घालवणं, नाटक चित्रपट पाहणं, बाहेरचं खाणं पिणं फिरणं, किरकोळ व्यसन करणं या गोष्टींवर विद्यार्थ्यांनी यावर्षी तरी भर द्यायचा नाही, किंबहुना कधीच द्यायचा नाही. आपण जे हातामध्ये घेतलेलं आहे ते पूर्णत्वाला कसं जाईल आणि उच्च शिक्षण घेऊन आपण आपल्या आईवडिलांचं नाव कसं मोठं करू या दृष्टीने प्रयत्न करायचे आहेत. परदेशात जाण्यासाठी प्रयत्न करत असाल शिक्षणासाठी तर बिनधास्त जाल. पारिवारिक जीवन आनंदी असेल. कुटुंबाबद्दल <clears throat> पारिवारिक जीवनाबद्दल काही खमक्या भूमिका तुम्हाला यावर्षी घ्याव्या लागतील आणि ते निर्णय घरामध्ये मानले जातील, फायदेशीर देखील ठरतील. आपण पारिवारिक जीवनामध्ये संतुष्टी अनुभवाल. आपला स्वभाव थोडासा किरकिरा असल्यामुळं कौटुंबिक जीवनामध्ये छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष घालण्याची आणि बालका खाल काढण्याची जर प्रवृत्ती असेल तर त्यावरती तुम्ही नियंत्रण ठेवा. आपली राशी ही अतिशय बुद्धिप्रधान असल्यामुळं बुद्धीच्या ताकदीच्या जोरावरती आपण यश कमवाल, ते आपल्या कुटुंबाला खूप अभिमानास्पद ठरेल आणि त्यामुळं तुमच्या घरातले तुमचे जे सहकुटुंबिक आहेत ते तुमच्या बाबतीमध्ये एक अभिमानाची गोष्ट फील करतील. कौटुंबिक जीवनाबाबतीत तुम्ही सुखी जरी असला तरी तुझे आई-वडील, माझे आई-वडील किंवा इतरांचं इंटरफेअर यामुळं किरकोळ कलह या वर्षभरामध्ये वारंवार जाणवतील. तुम्हाला तुमचा जो साथीदार आहे तो अधिक स्पष्टवादी झाला आहे असं तुम्हाला वाटेल. तुम्हाला तुमच्या साथीदाराचे व्यवहार थोडे कटू झालेत असं वाटतील, परंतु तुमचा साथीदार मनातनं साफ आहे या गोष्टीचीही जाण तुम्हाला याच काळात होईल. तसंच काही गोष्टीत तुमची असहमती असेल तर चर्चा करून तुम्ही या वर्षभरामध्ये ती गोष्ट सोडवा. छोट्या छोट्या गोष्टी मनामध्ये ठेवून कोडत बसू नका, तरच तुमचं वैवाहिक जीवन आनंदाने पुढे जाईल. विवाह इच्छुक असाल तर असंच पाहिजे, तसंच पाहिजे, हेच पाहिजे या भानगडीत न पडता थोडंफार कॉम्प्रोमाइज करून विवाहासाठी तयार व्हा, छान होणार आहे तुमचं. वैवाहिक जीवनामध्ये किंवा कुटुंबामध्ये दोन कुटुंब एकत्र येत असताना थोडाफार वादविवाद होईल, परंतु मोठ्या स्वतःच्या स्वभावाला बदला म्हणजे मोठा वादविवाद होणार नाही याची काळजी घ्यावी लागेल. प्रेमविवाह करायचा असेल तर बिनधास्त करा, तुम्हाला निश्चित फायदा होईल, दोन्हीकडचे पाहुणे तयार होतील. त्याचबरोबर जे विवाह इच्छुक आहेत त्यांना गुड न्यूज देखील मिळू शकतात. कामाधंद्याच्या बाबतीमध्ये बरकत, यश, समाधान आपल्याला पाहायला मिळेल. आता हे वर्ष तुम्हाला छान जावं यासाठी काय करावं लागेल तर दर शनिवारी श्री शनिदेवांचं जे दशरथकृत नील शनी स्तोत्र आहे त्याचं पठण तुम्हाला केलं पाहिजे. जमलं तुम्हाला तर कोल्हापूरच्या अंबाबाईच्या मंदिरामध्ये जरूर जा.
तिची खणा नारळाने ओटी भरा. घरातल्या पूजेमध्ये तुम्ही एक श्रीयंत्र जरूर ठेवा. कुबेर मूर्ती घेतली नसेल तर ती देखील घ्या, ती पैशाच्या कपाटामध्ये उत्तरेकडे तोंड करून ठेवा. किन्नर मंडळींचा आशीर्वाद घ्या, हे तुमच्यासाठी अधिक अनुकूल ठरेल. तर असं होतं या वर्षीचं राशी भविष्य. पुढच्या भागामध्ये पुढची रास पाहूयात. मेषपासून मीनपर्यंत सगळ्या राशी आपल्याला वर्ष भविष्य कसं जाणार त्या राशीला त्याची माहिती आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकली. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत तुमच्या Anand Pimpalkarचा तुम्हाला जय साईराम.